नमस्कार माझे महाराष्ट्राची मंडळी, कसे आहात? इंग्लिश शिकताय ना? शिका, कारण इंग्लिश शिवाय सध्या पर्याय नाही आहे. पण जेव्हा तुम्ही इंग्लिश शिकून कंपनीमध्ये जाता जॉब इंटरव्ह्यूसाठी, तेव्हा इंटरव्ह्यूमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिलं तुम्ही काय करता, तर तुमचा रेझ्युमे जो आहे तो तुम्ही तुमच्या इंटरव्ह्यूच्या हातामध्ये ठेवता. आता इंटरव्ह्यूवर काय करतो, त्याला एटीएस सॉफ्टवेअरमध्ये टाकतो आणि एटीएस सॉफ्टवेअरमध्ये टाकून त्याला शॉर्टलिस्ट करतो की भाई कोणता विद्यार्थी, कोणता क्लायंट माझ्या किंवा कोणता ॲप्लिकंट माझ्यासाठी चांगला आहे या जॉब रोलसाठी, बरोबर ना? पण जरा विचार करा, तुमचा रेझ्युमेच परफेक्ट नसेल, तुमचा रेझ्युमे जर एटीएस सॉफ्टवेअरने डिक्लाइन केला किंवा अप्रूव्ह केला नाही, तर मग काय करसाल, बरोबर की नाही? सो त्याच्यामुळे तुमचा रेझ्युमे परफेक्ट असू द्यावा लागतो. माझे काही विद्यार्थी आहेत, when I ask them की तुमची जॉब का नाही लागली, जॉबमध्ये काय सीन आहे तुमचा, आणि मग मी त्यांचे रेझ्युमेज मागवले. रेझ्युमे मागवल्यानंतर त्यांचे रेझ्युमे चेक केले तर त्यांचा resume score sixty eight, seventy eight, eighty eight असा येऊ लागला. पण मी तुम्हाला आज जर रेझ्युमेची ट्रेनिंग देणार आहे की परफेक्ट रेझ्युमे कसा असावा, परफेक्ट रेझ्युमेमध्ये कोणकोणत्या गोष्टी कोणकोणत्या ठिकाणी असावा, हे तुम्हाला सगळं बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सांगणार आहे. सो I request you की प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, ओके? व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला समजलं की नाही, जेणेकरून पुढे आम्ही याच टेक्निकमध्ये तुम्हाला अजून गोष्टी आणत राहू, ठीक आहे? So myself Sanyam Deshmane and I welcome you to Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar. Online offline spoken इंग्लिशच्या बॅचेस आमच्या सुरू आहेत. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायची असेल तर लवकरात लवकर घेऊन टाका, ओके? आणि मग फक्त दोन महिन्यामध्ये you will able to speak English fluently as me, okay? चला तर आज जो रेझ्युमे तुमच्या समोर मी दाखवणार आहे तो मी माझ्या भावासाठी बनवला आहे. त्याचा स्कोअर मी चेक केला आहे नाईन्टी एट. सगळ्यात पहिले हे समजून घ्या की एटीएस म्हणजे काय बॉस. एटीएस म्हणजे ऍप्लिकंट टेस्टिंग सिस्टीम. की म्हणजे काय होतं, जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाता ना तेव्हा सगळ्यात पहिले हे जे इंटरव्ह्यूवर असतात ना, आता यांच्याकडे असतात भाई शेकडो रेझ्युमेज, मग या सगळ्या रेझ्युमेजला ते एकसाथ वाचू शकत नाही. मग ते काय करतात, ते एटीएस सॉफ्टवेअरमध्ये अपलोड करतात. सॉफ्टवेअरमध्ये अपलोड केल्यावर एटीएस सॉफ्टवेअर काय करतं, तर तुमची जी तुमच्या तुमच्या रेझ्युमेमध्ये जे कीवर्ड्स आहेत ते बघून त्याला स्कॅन करतं आणि मग डिसाईड करतं की जो जॉबचं डिस्क्रिप्शन आहे त्यासाठी तुमचा रेझ्युमे किंवा हा अप्लिकेंट अवेलेबल आहे की नाही किंवा परफेक्ट आहे की नाही, हे सांगायचं काम तुमच्या ते एटीएस सॉफ्टवेअरचं असतं. मग जर का तुमचा रेझ्युमे परफेक्ट नसेल तर ते एटीएस सॉफ्टवेअर डिक्लाइन करून टाकतं की भाई हा फालतू बिलगा आहे, याची गरज नाही, आणि मग ते ते कन्सिडरच करत नाही. आणि काहीच जे रेझ्युमेज आहेत ते कन्सिडर करून तुमच्या समोर ठेवतात आणि त्यांचा इंटरव्ह्यू होतो आणि तुम्हाला न्यूज येते की भाई तुमचं सिलेक्शन झालं नाही, तुम्ही इंटरव्ह्यूला येऊ नका. त्याच्यामुळे तुमचा रेझ्युमे परफेक्ट असणं खूप जास्त इम्पॉर्टंट असतं, कारण this is a first impression आणि first impression is always the last impression, बरोबर की नाही? तर ॲज I told you की जो मी माझ्या भावासाठी बनवलेला आहे, माझा भाऊ एक डेव्हलपर आहे, ठीक आहे, त्याच्या त्याला जॉबसाठी एक अ, एक रेझ्युमे बनवायचं होतं आणि त्याला बनवून दिलं. याचा जेव्हा एटीएस स्कोर मी चेक केला होता, it was ninety eight. म्हणजे यापेक्षा दुसरा कोणता Perfect resume असू शकत नाही. त्याच्यामुळे जे फॉर्मॅट मी या ठिकाणी सांगतोय, ज्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय त्या नीट लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट, अ, तुम्ही जे रेझ्युमे तुमचे बनवलेत ना बॉस, हे सगळे रेझ्युमेज जे आहेत हे दोन प्रकारचे रेझ्युमे आपण बनवतो. सगळ्यात पहिले जर तुमच्याकडे कॉन्टेंट खूप जास्त असेल तर तुम्ही वन फेस बनवता, म्हणजे जसं या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हा वन फेस आहे. आणि दुसरा आहे टू फेस. टू फेस म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल हा तुमचा रेझ्युमे आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही याला दोन पार्ट केले, एकाच पेजवर दोन पार्ट केले आणि दोन पार्ट करून काय करताय तर तुम्ही इकडे माहिती टाकता, इथं माहिती टाकता, याला टू फेस म्हणतो, बरोबर. पण मी सजेस्ट करेल टू फेस रेझ्युमे बिलकुल ठेवू नका, कारण याच्यामध्ये इन्फॉर्मेशन खूप जास्त कमी बसते. तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन बसवायची असेल तर तुम्ही वन फेसच घ्या, भले थोडं मॅटर खाली वाढलं किंवा पेजेस वाढले तर वाढू द्या. जनरली ए फोर साईज मध्ये असतं, पण जर समजा तुमचं एका पेजमध्ये बसत असेल तुमचं तर ए थ्री साईज घ्या. फॉर एक्झाम्पल हा जो साईज मी घेतली ना या ठिकाणी मी ए थ्री साईज घेतली, सॉरी ही जी साईज आहे ना ही ए थ्री साईज आहे. ठीक आहे, याच्यामध्ये मी तुमचं सगळं मॅटर जे आहे ते बसवलेलं आहे. सर दुसरी गोष्ट, मी फ्री टेम्पलेट तुम्हाला याचं देतोय. जर तुम्हाला फोटोशॉप येत असेल तर फोटोशॉपमध्ये तुम्ही एडिट करू शकता, किंवा ज्याला येत असेल त्याला तुम्ही एडिट करू शकता, फक्त फॉर्मॅट हा ठेवा. ठीक आहे, अजून एक गोष्ट, खूप विद्यार्थी काय करतात की भाई ते जे रेझ्युमे असतो ना, या रेझ्युमेला खूप झाकझिक झाकझिक बनवायच्या चक्करमध्ये असतात. म्हणजे काय की आता फॉर एक्झाम्पल माझे काही स्टुडंट आहे, एका विद्यार्थ्याचा मी रेझ्युमे पाहिला होता, तर लिटरली त्यानं काय केलेलं भाई, त्यानं <laughs> शिंजॅनचं चित्र, शिंजॅन, त्या शिंजॅनच्या चित्राला एक असा इमोजी टाकला त्याच्यामध्ये, असा शिंजॅन की this is my resume. जे मुली काय करतात, मुली एकदम तोरण वोरण बांधतील, बाजूला फोटो टाकतील, क्लिपार्ट टाकतील एकदम पिंक कलरचं. भाई प्लीज I request you, असे चाळे करू नका, यांना काही होत नसतं. तुमचा रेझ्युमे जितका सिंपल असतो तितकं चांगलं असतं, कारण तितकं ते कम्फर्टेबल असतं वाचायला. यार तुम्ही शंभर ठिकाणी इमोजी क्लिपार्ट टाकले तर मी वाचू काय भाई, पाहू काय, यांना काही होत नसतं. पहिली गोष्ट ही. दुसरी गोष्ट, जितका सिंपल तितकं चांगलं. आणि मी हा जो रेझ्युमे तुम्हाला देतोय हा फ्रेशर्स फ्रेंडली आहे. फ्रेशर्सना कसा रेझ्युमे बनवावा, माझ्या भावाचे आता, आता मशीन लर्निंगचा त्याचा कोर्स संपलाय, ठीक आहे, त्याच्यानंतर मी त्याला बनवून देतोय. ठीक आहे, तर फ्रेशर्ससाठी परफेक्ट आहे. तर सुरू करूया आपण. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं नाव टाकायचं असतं ज्या ठिकाणी. आता काही लोक काय करतात की नाव, गावाचं नाव, तुमचं लिंक्डइन अकाउंट, तुमचा नंबर, तुमचा जीमेल I D, याला वेगवेगळं हे करतात, एका खाली एक करतात. काही गरज नाही आहे. ॲज you can see या ठिकाणी, सी या ठिकाणी फक्त तीन फॉन्ट वापरले. कोणते तीन फॉन्ट वापरले? सगळ्यात पहिले टायटलसाठी एक वेगळा फॉन्ट वापरला, दुसरं जे हेडिंग आहे, हेडिंग किंवा सब हेडिंग याच्यासाठी एक फॉन्ट वापरला, आणि त्यानंतर हे जे मेन मॅटर आहे माझं हे, हे, यासाठी एक वेगळा फॉन्ट वापरला. फक्त तीन फॉन्ट मध्ये मी केलं. दुसरी गोष्ट, जे काही रेझ्युमे तुम्ही बनवता हे रेझ्युमे तुमचे एक एक प्रॉपर असला. फॉर एक्झाम्पल तुमचा आता हा हा टायटल आहे तुमचं, ठीक आहे. आता एका ठिकाणी हा टायटल कॅपिटलमध्ये आहे, दुसऱ्या ठिकाणी तो कॅप तो स्मॉलमध्ये आहे, तिसऱ्या ठिकाणी पहिलं लेटर कॅपिटल आहे, बाकी सगळं स्मॉल आहे. असं करू नका, फॉर्मॅट सेम ठेवा. दुसरी गोष्ट, आता जेव्हा तुम्ही एटीएस मध्ये जेव्हा तुम्ही तुमचा रेझ्युमे अपलोड करता तेव्हा एटीएस कसं काम करतं माहिती का? एटीएस काम करतं तुमच्या कीवर्ड्सवर. तुम्ही ज्या जॉब प्रोफाईलसाठी त्या ठिकाणी आलेला आहात तर एटीएस काय करणार, तुमच्या या रेझ्युमेमध्ये जे काही कीवर्ड्स असतील त्या कीवर्ड्सला स्कॅन करणार, ठीक आहे. आणि मग ते सांगणार की भाई तुम्ही या जॉब रोलसाठी परफेक्ट आहात की नाही. तर तुम्हाला स्वतःचं गुणगान गाण्यापेक्षा जितके कीवर्ड्स ऍड करू शकता, तुमच्या समरीमध्ये झालं, प्रोफेशनल स्किलमध्ये झालं, प्रोजेक्ट्समध्ये झालं, एक्सपिरियन्समध्ये झालं, तेवढे तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. बघा या ठिकाणी मी सगळ्यात पहिले माझं नाव टाकलं, ओके. त्यानंतर मला कोणता जॉब रोल पाहिजे तो या ठिकाणी टाकला. सो मला डेव्हलपर पाहिजे तर मी डेव्हलपर टाकलं, ठीक आहे. त्यानंतर मी माझ्या गावाचं नाव, नंतर माझं जीमेल I D, माझी लिंक्डइन, आता ही जी लिंक्डइन I D clickable आहे त्याच्यामुळे मी या ठिकाणी अपलोड केलं नाही. जर लिंक्डइन I D मध्ये तुमचं नाव असेल तर या ठिकाणी नाव सुद्धा टाकू शकता, ठीक आहे. हे क्लिकेबल आहे, याला क्लिक केलं तर लगेच तुम्ही माझ्या लिंक्डइन अकाउंटवर पोहोचून जासाल. आता लिंक्डइन अकाउंट कसं असायला पाहिजे हे तुम्हाला मी याचा सिरीज वेगळी बनवेल, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. पहिले रेझ्युमे समजून घ्या, ठीक आहे. आणि माझा मोबाईल नंबर. सो या चारही गोष्टी, बेसिक गोष्टी मी एका म्हणजे एका लाईन मध्ये मांडून टाकल्या. सो काही टेन्शन नाही आहे, यासाठी वेगळी जागा घ्यायची मला गरज पडली नाही, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात पहिला पॉईंट मी ऍड केला याच्यामध्ये समरीचा. कोणता? समरीचा. आता समरीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवू शकता, माझ्या जॉब प्रोफाईल रिगार्डिंग जेवढे कीवर्ड्स आहेत ना बॉस, ते सगळे मी याच्यामध्ये टाकून दिले. For example Python, JavaScript, okay, Node J S, त्यानंतर integrating A I tool, TensorFlow, PyTorch, Open A I A P Is, okay, त्यानंतर ए डब्ल्यू एस अझुअर, ते cloud development, A P I development, okay. तर तुमचं जे एटीएस सॉफ्टवेअर आहे ते या कीवर्ड्सला सर्च करतं आणि याच्या बेसिसवर तुम्हाला जज करतं. सो त्याच्यामुळे तुम्ही समरीमध्ये तुम्ही काय काय करू शकता किंवा कशामध्ये मास्टर आहात हे जनरल तुम्ही हे करू शकता. आता चॅट जीपीटी जाऊन तुम्ही एकदम त्याला शॉर्ट करू शकता आणि तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, ठीक आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला समरीमध्ये जितके कीवर्ड ऍड करू शकता तितके कीवर्ड ऍड करायचे. त्याच्यानंतर प्रोफेशनल स्किल किंवा माझ्याकडे काय, सी काही लोक काय करतात की स्किल या टॉपिकला एकाच याच्यामध्ये ऍड करून टाकतात की स्किल मध्येच तुमचे प्रोफेशनल स्किल सुद्धा टाकतील आणि त्याच्यानंतर तुमचे जे टेक्निकल स्किल सुद्धा टाकतील. असं करायचं नाहीये. तुमचे प्रोफेशनल स्किल साईडला टाकायचे आणि टेक्निकल स्किल साईडला साईडला टाकायचे, जेणेकरून त्या एटीएस ला कन्फ्युजन होणार नाही, ठीक आहे. सो त्याच्यामुळे मी खूप परफेक्टली या ठिकाणी ना काय केलंय, माझे प्रोफेशनल स्किल आणि माझे जे टेक्निकल स्किल आहे साईडला टाकले. माझे प्रोफेशनल स्किल कोणते, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट आहे, machine learning, A P I, A P I integration, cloud computing, agile methodology, हे माझे प्रोफेशनल स्किल झाले. आणि मी टेक्निकली काय काय अवेअर आहे सो या ठिकाणी टाकले, पायथॉन, जावा स्क्रिप्ट, ठीक आहे. त्यानंतर TypeScript, Java, C plus plus, C, ठीक आहे, S Q L, S T M L, S C S, C I C D, ठीक आहे, त्यानंतर रेस्टफुल एपीआयज, हे सगळं मी तुम्हाला हे सगळं टेक्निकल स्किलमध्ये टाकलं. So that will be much beneficial का ते तुमच्या एटीएस सॉफ्टवेअरला स्कॅन करायला आणि क्लासिफाईड करायला थोडं जास्त सोपं जातं. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, दोन्ही वेगवेगळे टाका. आता मी सी या त्याच्यामध्ये, ठीक आहे, या एवढ्या पार्टमध्ये माझी दोन्ही टाकून दिले, फक्त मधात एवढा गॅप ठेवला जेणेकरून ते सॉफ्टवेअरला कळून जाईल. तुम्ही जर का खूप जास्त मिक्स करसाल तर त्यांना ते फंबल होऊन जाईल, ते चांगलं नसणार. ओके, समजलं? सो अशा प्रकारे या ठिकाणी मी प्रोफेशनल टेक्निकल स्किल माझ्या टाकून दिल्या. त्यानंतर मी माझे काय काय प्रोजेक्ट केले हे तुम्हाला सांगितलं, माझ्या भावानं काय काय प्रोजेक्ट केले. आता सी जे लोक जे लोक आता एक गोष्ट ऐका की जे लोक फ्रेशर आहेत, ठीक आहे, त्यांनी त्यांच्या अकॅडमिक जर्नीमध्ये कोणकोणते प्रोजेक्ट केले हे त्यांना सांगायचं आहे आणि प्लस त्या प्रोजेक्टमध्ये एक का दोन लाईनीमध्ये ब्रीफिंग पाहिजे. फॉर एक्झाम्पल माझ्या भावानं समजा आता टीममध्ये ॲज अ टीम समजा किंवा ॲज अ इंडिव्हिज्युअल या ठिकाणी दोन प्रोजेक्ट केले, A I powered resume analyzer, ठीक आहे, हे एक सॉफ्टवेअर बनवलं, आणि दुसरं पर्सनल पोर्टफोलिओ वेबसाईट बनवली, ठीक आहे, हे दोन्ही त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलं. प्लस याच्यामध्ये याच्या आता सी जे तुम्ही प्रोजेक्ट या ठिकाणी दाखवले त्याच्या रिगार्डिंग सुद्धा काही कीवर्ड ऍड केले. आता बघा मी हे जे टूल बनवलं त्याच्यासाठी कोणकोणते सॉफ्टवेअर वापरलं, तर त्यासाठी as you can see here मी त्यासाठी पायथन वापरलं, एक एन एल पी लायब्ररीज वापरलं, ठीक आहे, ठीक आहे, नंतर स्पॅसी वापरलं, स्किटकिन लर्न वापरलं, ठीक आहे, हे कीवर्ड्स मी ऍड केले. त्याच्यानंतर दुसरं पण पर्सनल पोर्टफोलिओ वेबसाईट, याच्यामध्ये पण कीवर्ड्स बघा की रिॲक्ट आहे, not J S आहे, ठीक आहे, क्लॅरिफिकेशन, गिटहब पेजेस, ठीक आहे, हे काही वापरले जेणेकरून it will become more beneficial for you, A T S अजून चांगलं बघेल. ओके, आणि म्हणून या रेझ्युमेला नाईन्टी एट स्कोर आहे, मजाक नाहीये. ओके, त्याच्यानंतर बघा माझा एक्सपिरियन्स मी या ठिकाणी सांगितला. आता तुम्ही म्हणसाल की सर आम्ही तर फ्रेशर आहे, आमचा काय एक्सपिरियन्स? सी एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही तुमच्या फील्डमध्ये कोणकोणते एक्सपिरियन्स घेतलेले आहेत. मग जर तुम्ही समजा तुमच्या अकॅडमिक रोलमध्ये जेव्हा तुम्ही शिकत होते तेव्हा काही एक्सपिरियन्स घेतला असेल तो मेन्शन करा, फक्त त्याच्या पुढे अकॅडमिक रोल टाका. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या ग्रुप एक प्रोजेक्ट केला असेल तर ग्रुप प्रोजेक्टमध्ये तुम्ही ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजरचं काम बघितलं असेल, किंवा तुम्ही ॲज अ टीम मेंबर असाल तर त्याच्यामध्ये प्रोजेक्ट मॅनेजर टाकून द्या, टाकून द्या, काही फरक पडत नाही. They are not going to check, ते चेक करणार नाही की बाई यांना खरंच केलं होतं की नाही, हे एटीएसच चेक करत असतं. ओके, त्याच्यामुळे जर तुम्ही तुमच्या तुम्ही जे काम केलं त्याच्या रिलेटेड एखादं पद त्या ठिकाणी टाकून द्या. माझ्या भावानं समजा तो एक पूर्ण प्रोजेक्ट टीमचा तो लीडर होता, त्यांना प्रोजेक्ट मॅनेजर टाकून दिला, ठीक आहे, ओके, आणि फक्त त्याच्या पुढे अकॅडमिक रोल टाकलं जेणेकरून तुम्ही फ्रेशर आहात हे क्लिअर दिसून येतं. तुम्ही खोटं बोलत नाहीत, खोटं कधीच बोलायचं नाही, कारण एंड टाइमला मग ते तुमचा लई बेकार सीन होत असतो, ठीक आहे ना. त्याच्यामुळे खोटं बोलायचं नाही. Okay, so project manager he was project manager आणि त्यांना या ठिकाणी अकॅडमिक रोलमध्ये टाकून मग त्यांना काय काय प्रोजेक्ट केले होते त्यांना पॉईंट बाय पॉईंट या ठिकाणी सांगितले. हे काही कीवर्ड्स टाकले म्हणजे त्या प्रोजेक्ट मॅनेजरमध्ये, ठीक आहे, त्यांना कोणकोणते काम केले हे सगळे त्याने एक दोन तीन चार पाच या पाच पॉईंटमध्ये सांगून दिलं. ठीक आहे, तुम्हाला फक्त काम काय तर या तुमच्या जो डाटा आहे त्याला शॉर्ट करून चॅट जीपीटी तुम्ही करू शकता, शॉर्ट करून तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी एक्सपिरियन्स झाला, या ठिकाणी एक्सपिरियन्स नाही पाहिजे, या ठिकाणी एज्युकेशन पाहिजे. I am sorry for that, typing मी त्याला नंतर क्लिअर करतो. ओके, सो या ठिकाणी पाहिजे एक्सपिरियन्स, एक सेकंड. ठीक आहे, आता या ठिकाणी तुमचा आहे एज्युकेशन, सॉरी हा हे एज्युकेशन, ठीक आहे, E D U C A T I O N, education आहे तुमचं. ठीक आहे, एज्युकेशन पॉईंट तुमचा नेक्स्ट आहे. एज्युकेशन पॉईंट मध्ये जे फ्रेशर असतात त्यांनी जर का फक्त त्यांच्या बॅचलर डिग्री बद्दल जरी सांगितलं तरी इनफ आहे. आजकाल कंपनीज बघत नाही की तुम्ही टेन्थ मध्ये किती होते, ट्वेल्थ मध्ये, काही फरक पडत नाही. पण यस, जर तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता. मग त्या तुमच्या डिग्रीमध्ये काय स्पेसिफिकेशन्स आहेत ते सुद्धा टाकू शकता. फॉर एक्झाम्पल, माझा जो भाऊ आहे तो bachelor of technology in computer science ही त्याची डिग्री होती. मग त्यानं काय केलं, त्या डिग्रीच्या मध्ये ते काही मेन जे क्रायटेरिया स्पेसिफिक, फॉर एक्झाम्पल त्यानं पहिला रँक स्कोर केला होता, ठीक आहे, कम काही स्ट्रॉंग टेक्निकल स्किल्स त्याच्याकडे आहेत, त्यांना A I based academic project बनवले, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या एका शॉर्टमध्ये तुम्ही तुमच्या त्या डिग्रीमध्ये काय काय स्पेसिफिकेशन आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये सांगू शकता. त्यांना एक दोन तीन चार चार पॉईंटमध्ये सांगितले, ठीक आहे. आणि ऍट the end तुम्हाला ऍडिशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यामध्ये मेन्शन करायची आहे. अजून एक गोष्ट, ज्या ज्या वेळेस तुम्ही जे जे प्रोजेक्ट कंप्लीट केले त्याच्यामध्ये डेट मेन्शन करत चला. फॉर एक्झाम्पल, प्रोजेक्टमध्ये मी कधी प्रोजेक्ट केलाय याची डेट मेन्शन केली, ठीक आहे, एका खाली एक. प्रोजेक्ट मॅनेजर कधी होतो तर डिसेंबर चोवीस आणि जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत. एक्सपिरियन्स कधी कधी आहे माझा, माझा बॅचलरचा एक्सपिरियन्स आहे दोन हजार एकोणीस दोन हजार तेवीस पर्यंत, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता तर डेट प्रॉपर टाकू शकता. ओके, फक्त यांचा फॉन्ट सेम ठेवा, फाईन, ठीक आहे, चलो. आणि ऍट the end जे आहे मी काय करणार, ऍट the end मी एक सेकंड, ऍडिशनल इन्फॉर्मेशन म्हणून ज्या ज्या गोष्टी राहिल्या याच्यामध्ये फिल करायच्या त्या मी याच्यामध्ये टाकून देणार. For example, as you can see here, आता मला लँग्वेजेस कोणकोणते येतात हे ऍडिशनल इन्फॉर्मेशन झाली. सो मला लँग्वेज येते हिंदी, इंग्लिश आणि फ्रेंच, ठीक आहे. सो या माझ्या लँग्वेज आहेत. ओके, सर्टिफिकेशन आतापर्यंत एक्स्ट्रा कोणकोणते सर्टिफिकेशन तुम्ही केले. आता जर तुम्ही पीडीएफ पाठवत असाल तर तुम्ही वर्डमध्ये करू शकता आणि याच्यामध्ये लिंक ऍड करू शकता, तुम्ही हायपर लिंक ऍड करू शकता, जेणेकरून क्लिक केलं तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला दिसून जाईल, ठीक आहे. सो अशा प्रकारे तुमचं एक्स्ट्रा जे सर्टिफिकेशन आणि अवॉर्ड आहे ते तुम्ही याच्यामध्ये दाखवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा बनवा आणि त्यानंतर एटीएस स्कोअरमध्ये टाका, तर तुमचा A T S score hundred percent ninety eight ninety eight percent तुम्हाला सांगेल. ठीक आहे, इतक्या परफेक्टली. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामध्ये तुम्हाला कीवर्ड्सचा प्रॉपर यूज करायचा आहे तुमच्या जॉब प्रोफाईल रिगार्डिंग. ठीक आहे, त्याच्यामुळे मग तुम्हाला सारखं सारखं बदलायची गरज नाही, एकच प्रॉपर तयार करा जे तुम्ही प्रत्येक ठिकाणी यूज करू शकता. That is more beneficial, कारण प्रत्येक सॉफ्टवेअर मग तुम्हाला सेमच स्कोअर सांगत जाईल. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे तुमचा एक प्रॉपर रेझ्युमे असला पाहिजे, रेझ्युमेमध्ये कोणकोणते पॉईंट असले पाहिजे. वन फेस, सिंगल फेस ठेवा जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन असेल. जर तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही सेकंड पेज वाढवू शकता, खाली जा अजून वाढवा पेज, पण दोन पेज हे इनफ झाले. ज्याला कमीत कमी पंधरा वीस तीस वर्षाचा एक्सपिरियन्स असेल त्याचे कमीत कमी तीन पेज असतात, तीन ते चार पेज असतात. तुम्ही तर फ्रेशर्स आहात, एका पेजमध्ये किंवा दोन किंवा अडीच पेजमध्ये तुमचा कम्प्लीट क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, thank you so much for watching this video. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात मोठी गोष्ट कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि अजून कोणकोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. Thank you so much for watching this video. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.